नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, वेळ न घेता मी ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज, आठवे वेतन आयोग बाबत आताची ताजी अपडेट, अपेक्षित फिटमेंट फॅक्टर वाढ, नवीन पे मॅट्रिक्स टेबल जाणून घ्या सविस्तर माहिती. आठव्या वेतन आयोगाच्या बाबत आत्ताची ताजी अपडेट, अपेक्षित पेमेंट फॅक्टर वाढ, नवीन पे मॅट्रिक्स टेबल जाणून घ्या सविस्तर माहिती. आठव्या वेतन आयोगाबाबत आत्ताची ताजी अपडेट, अपेक्षित फिटमेंट फॅक्टर, नवीन पे मॅट्रिक्स टेबल जाणून घ्या सविस्तर. तर चला पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, आठवे वेतन पे संदर्भात ताजी बातमी, अपेक्षित फिटमेंट फॅक्टर होणार वाढ, नवीन पे मॅट्रिक्स टेबल संदर्भात माहिती. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्या अगोदर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. आठवा वेतन आयोगाबाबत आताची नवीन मोठी अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वेतन लागू करणे. येत्या अर्थसंकल्पात विशेष तरतूद करण्यात येणार. केंद्रीय कर्मचारी युनियन मार्फत केंद्र सरकारला निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदनामध्ये नमूद करण्यात आले की सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आठवा वेतन आयोग 1/1/2026 पासून लागू होईल, त्या पद्धतीने नियोजन करावे, अन्यथा कर्मचारी देश आंदोलन करतील असा इशाराही देण्यात आला. यामुळे केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोग समितीची स्थापना लवकरच करण्यात येणार आहे. म्हणजे येत्या अर्थसंकल्पामध्ये आठव्या वेतन आयोगाची स्थापना करून विशेष तरतूद करण्यात येणार आहे आणि त्या संदर्भात फिटमेंट फॅक्टर व सुधारित पे मॅट्रिक्सच्या संदर्भामध्ये माहिती स्पष्ट केली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना 2.57 ते 3.68 पट फिटमेंट फॅक्टर पर्यंत पगार वाढ करण्यात येऊ शकतो. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान मूळ वेतनात 5 ते 8 हजार रुपये इतकी वाढ होईल. यामध्ये 3 कॉलम दिलेले आहे. पे मॅट्रिक्स, सातव्या वेतन आयोगातील पगार, आठव्या वेतन आयोगात मूळ अपेक्षित पगार. स्तर 1 18,000 सातवा वेतन आयोग, आठवा वेतन आयोग 21,600. स्तर नंबर 2 19,900 23,880. स्तर नंबर 3 21,700 26,880. स्तर क्रमांक 4 25,500 30,600. स्तर नंबर 5 29,200 3504 35,004.
6 34,400, 42,800, 44,900, 53,880. स्तर क्रमांक 8 48,006, 47,600, 57,120. स्तर नंबर 9 53,100, 63,720. स्तर नंबर 10 56,100 म्हणजे 56,100, 67,320. स्तर नंबर 11 67,700, 81,270. स्तर नंबर 12 18 78,800, 54,000, सॉरी 94,560. नंबर 13 1,23,100, 1,47,720. स्तर नंबर 14 1,31,100, 1,57,220. स्तर नंबर 14 1,44,200, 1,73,004. स्तर नंबर 16 1,82,200, 2,18,400. स्तर नंबर 16 2,05,400, 2,46,480. स्तर क्रमांक 18 2,000, 2,50,000, 3 लाख. अशा प्रकारचा स्तर तयार करण्यात आलेले आहे आणि हे लागू होतील अशी अपेक्षा असल्यामुळे Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you very much, lot of thanks. धन्यवाद.